सेम सेम राखी. वाव, किती छान छान राखी बांधल्या रे दोघांनी. हो. हॅलो, हाय, नमस्ते. तर Knb Familyमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन आणि मी आणि वीरू चाललो आहोत मामाकडे राखी बांधायला, है ना. वीरूसाठी पण आई छान अशी राखी घेऊन आली आहे वीरूला बांधायला. तर चला, सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
मम्मा मम्मा
हम्म बोल मला, काय कुठे जायचंय? आईकडे जायचंय ना? ते बा आईचा पण फोन येत आहे. तर चला, आम्ही निघालो आहोत आईच्या घरी आणि मस्तपैकी रक्षाबंधन छान असं सेलिब्रेशन करणार आहोत. बघा, वीरू छान असं रेडी झालाय. वीरू दाखव रे कसं रेडी झालास, काय घातलंस तू? हे बघा, वीरूने खूप छान जॅकेट आणि
कपडे.
अरे बापरे, जॅकेट वगैरे घालून छान असं रेडी झालाय. आणि वीरू सुद्धा छान असं रेडी झालाय जॅकेट आणि मस्तपैकी घालून. हा, आणि मी सुद्धा छान असा ड्रेस घातलाय, कारण की साडी वगैरे घालून स्कूटी चालवायला प्रॉब्लेम होतो. ओ बाळा, आमच्या वीरूची थोडीशी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे बेचारा सुकला आहे पूर्ण. हो ग बाई सोना माझ्या. तर चला, जायचं का आपण आईकडे? जाऊयात आईकडे, आपल्या शोभा आईकडे.
कुठला?
हो हा, जायचं
नको ती मावशी.
केविन मामाच्या घरी जायचंय, तिकडे पण जाऊया. ओके, आपण तिकडे, हा आईकडे पण जाऊया, सुहास मामाला राखी बांधूया, मग केविन मामाच्या घरी जाऊया, है ना. त्याला आधी केविन मामाकडे जायचंय, तो म्हणतोय की आईकडे नंतर जाऊयात, है ना. तर चला, आम्ही निघालो आहोत मस्तपैकी रेडी होऊ.
नंतर जाऊया.
तर आज मस्तपैकी मस्त रक्षाबंधन होतं म्हणून म्हटलं देवांची सुद्धा छान अशी पूजा केली, सगळे फुलं वगैरे वाहिले आणि मस्तपैकी गणपती बाप्पांना आणि कृष्णाला छान अशी राखी बांधली. अशा पद्धतीने रक्षाबंधनची जी आहे ती दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. मस्तपैकी देवपूजा वगैरे करून छान अशी देवांना राखी बांधली आणि त्यानंतर सगळ्यांना राखी बांधण्यासाठी आम्ही सुरुवात केली. नंतर आलो आम्ही आईच्या घरी आणि बघा छान असं ताट वगैरे सजवलं होतं मी मस्तपैकी, छान असे फुलं वगैरे ठेवून, राख्या वगैरे ठेवून. काही सण वगैरे असला की खूपच छान असं मन आनंदी राहतं आणि उत्साह तर इतका असतो की बस. तर मस्तपैकी आम्ही आलो आहोत मामाला राखी बांधायला आणि मामा बघा राखी ह्याच्या ताटामध्ये काय काय ठेवलं हे निरीक्षण निरीक्षण बघा मामाचं किती मोठं चालू आहे. आणि इकडे वीरू बघा ताट घेऊन पळतोय. मी म्हटलं अरे वीरू ठेव ठेव, नाही तर वीरू पळतच होता ताट घेऊन. तर बघा वीरूची अशी मस्ती चालू आहे.
लागेल ना रे मग.
त्याचं मुंडकं इकडं करून गेले, दिसना गेले बरोबर. दोन मिनिटं थांब, मामाला ओवाळू दे. तिथे उभा. मामा दे बटन काय करायला मम्माला जा, काय करायला बघ.
त्यानंतर मी बांधली राखी आणि त्यानंतर होता विरूचा नंबर. विरू बसायलाच रेडी नव्हता. सगळं बघितलं आणि आता म्हणतो मला नाही बसायचं, म्हणून बघा कसा पळून जात होता. पण मी त्याला दाबून धरलं. आई म्हटली तू त्याला मांडीवर घेऊन बस, तेव्हाच तो बसेल, नाही तर असा बसणारच नाहीये. त्यानंतर विरूला मी घट्ट पकडलं आणि बसवलं होतं जबरदस्ती. आणि त्यानंतर आईने छान असे विरूचे औ औक्षण केले. त्यानंतर विरूला छान अशी राखी बांधली. आमच्याकडे छोटीशी बहीण नाही आहे म्हणून विरूला दरवर्षी आईच राखी बांधत असते. तर बघा आमच्याकडे मस्तपैकी विरूचं औक्षण झालेलं आहे. विरूला छान अशी राखी बांधत आहे. आणि मी मस्तपैकी ही जी आहे ना ती फ्लावरवाली पहिले आपल्याकडे ज्या राख्या यायच्या ना पहिले तशी वाली राखी आणली होती. मला त्या खूप राख्या खूपच आवडायच्या, मोठ्या मोठ्या वगैरे. आता तिथं पद्धत गेली, आता छान अशा मण्यांच्या वगैरे छोट्या छोट्या राख्या मिळतात.
तर ती आणली होती, पण विरूला बघा ती बांधायची नव्हती. मला म्हणतोय की मला ही नाही बांधायची. मग आईने शेवटी जी सुवासला आणली होती तशी सेम त्याला राखी बांधायची होती, त्याने बघितली होती. तर मग शेवटी तशी त्याला राखी बांधून घेतली त्याने. ही अजिबात बांधत नव्हता, बघा कसं करतोय, म्हणतोय की मला ही राखी बांधायचीच नाहीये. मग सुहासने म्हटलं की ही अशी बांधतोस का, तर हो म्हणाला. आणि त्याच्यानंतर बघा लगेच मग आई त्याला सेम तशी राखी मी अजून एक आणली होती, तर ती त्याला बांधली. त्यानंतर ते तीच राखी बांधून घेतली त्यांनी, ही अजिबात बांधू दिली नाही. इतकी मुलं हट्टी असतात आणि त्यांना पण खूप कळायला लागलेलं आहे आता. <laughs> तर बघा किती मला म्हणतोय चल तुझ्या हातावर मम्मा मी बांधतो मी बांधतो म्हणून त्याचं चालू होतं. आणि बघा माझ्या हातावर बांधत होता. तर असा हा आहे मस्तीखोर आमचा वीरू. तर बघा मस्तपैकी वीरूचे सुद्धा रक्षाबंधन झालेले आहे. आणि माझा मोठा भाऊ तो त्याला सुट्टी नव्हती त्याच्यामुळे येऊ नाही शकला, त्याच्यामुळे आम्ही ऑनलाईनच रक्षाबंधन केलं आहे. कारण की मी ऑनलाईन राखी त्याला पाठवली होती आणि त्यांनी गिफ्टसुद्धा मला ऑनलाईनच पाठवलं होतं. तर अशा प्रकारे आमचं जे आहे ते एक ऑनलाईनसुद्धा छान असं रक्षाबंधन झालं मस्तपैकी. हल्ली सगळं ऑनलाईन झाल्यामुळे पटकन आपण काहीही पाठवू शकतो, अगदी एक दिवसामध्ये झटपट डिलिव्हरीसुद्धा होते. किंवा बघू शकता ब्लिंकिट वगैरे झेप्टो वगैरे आहेत ते तर दहा मिनिटात छान असे डिलिव्हरीज करतात. त्याच्यात रोज मी छान अशी त्याला राखी पाठवून दिली आणि मस्तपैकी त्याने सुद्धा ऑलरेडी आठ दिवस आधी माझ्यासाठी गिफ्ट ऑर्डर केलं होतं, ते सुद्धा मला छान असं रक्षाबंधनच्या दिवशीच रिसीव्ह झालं. आणि अशा पद्धतीने आमची छान अशी रक्षाबंधन झाली. तर अशा प्रकारे दोन्ही भावांना प्लस मामाच्या मुलांना वगैरे मी अशाच पद्धतीने मस्तपैकी ऑनलाईन आमचं रक्षाबंधन ह्या वर्षी अर्धं झालेलं आहे, अर्धं ऑफलाईन झालेलं आहे म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण की आजकाल इतकं डिजि डिजिटल झालं आहे. तर अशा पद्धतीने बघा वीरूचं सुद्धा मस्तपैकी रक्षाबंधन झालं. वीरूला इतक्या सगळ्या छान छान ह्या गोष्टी आवडतात ना, त्याला सुद्धा असं टिक्का वगैरे लावायला आवडतं. त्याचं मी मगाशी ऑप्शन मामाला करत होते, तो मला येऊन टिक्का वगैरे लावत होता. तर त्याचं असं मध्येच काही ना काही चालू असतं. हे बघा मामा आणि पिल्लू बघा सेम सेम राखी. वाव किती छान छान राखी बांधल्या रे दोघांनी. हो हो सेम सेम. वीरूचं बघा कसं चालू आहे, तो आईला राखी बांधत होता आणि आईला म्हणतोय बघ मी तुला राखी बांधतो. आणि आता फुलं गोळा केलीत आणि सगळे निघालाय. अरे बापरे अरे बापरे, हा फुल बघितलं हे छान असं. ए पिल्लू राखी बांधली ना आईने तुला? तर बघा छान असं रक्षाबंधन झालेलं आहे. मामाला राखी बांधली, आईला हा आईने बांधली. वीरू दाखवतोय. तर असं छान असं राखी बांधून झालीये. वीरू खूप खुश आहे <laughs> है त्यानंतर संध्याकाळी बघा मस्तपैकी वीरूचा यश मामा आला, त्याला सुद्धा आम्ही छान अशी राखी बांधली, त्याचे सुद्धा औक्षण केले.
ना? चला.
आणि आमचं दुपारचं सुद्धा छान असं आमच्या ऑफिसमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं, त्याचं सुद्धा मी स्पेशली व्लॉग टाकेन. आम्ही तिथे सुद्धा खूप मस्ती मजा धमाल केली होती.
छान अशी खूप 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 मजा केली है ना. <laughs> तर आजचा दिवस छान असा गेला रक्षाबंधनचा मस्तपैकी. आणि आता इथेच आमचा ब्लॉग जो आहे तो आजचा आम्ही थांबवतो. भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.
शेअर करा, कमेंट करा.
हा तू बोल
बोल.
बोल बोल की रे वीरू, बोल ये बोल वीरू बोल, तूने ये क्या किया. हा बघा आमचं वीरू, वीरूला दुपारी खूप ताप आला होता, वीरू झोपला होता, आता उठला, जेवण केलं सगळ्यांनी आणि सगळे बसलोय आम्ही टीव्ही पाहत है ना. तर चला इथेच आपण आजचा ब्लॉग जो आहे तो थांबूयात है ना. हम्म थांबूयात थांबूयात. <laughs> आमच्या सरांनी सांगितलं आहे म्हटलं आता नक्कीच थांबूयात. हा अगो माय गं. <laughs>